मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी राणी आहे ती इंद्रासोबत आता फॅक्टरीमध्ये मस्त अशी एंट्री करणार आहे. आता हे बघायला आपला व्हिडिओ पूर्ण बघत राहा. तर आता इकडं इंद्र आणि राणी दोघे रूममध्ये येतात आणि त्यांची झोपायची तयारी चालू असते. तेवढ्यात आता इंद्र राणीला म्हणतो, राणी उद्या तू माझ्यासोबत येणार आहेत ना फॅक्टरीला? तर राणी म्हणते की हो इंद्र सर. पण आता इंद्र म्हणतो की तू कशी येणार अशी साडीवरती, अजिबात नाही चालणार राणी. तर आता राणी म्हणते मग इंद्र सर? तर इंद्र म्हणतो मला तुला एक गिफ्ट द्यायचं आहे, एक सरप्राईज द्यायचं आहे. तर राणी म्हणते काय सरप्राईज देणार आहात तुम्ही इंद्र सर मला? तर आता इंद्र म्हणतो अगं असं सरप्राईज द्यायचं असेल तर ते सांगावं लागतं का? सांगावं नाही लागत ते, त्यामुळं मी नाही सांगणार तुला. तर आता राणी बोलते की अहो इंद्र सर सांगा ना, मला का नाही सांगत आहे तुम्ही काय सरप्राईज देणार आहे ते? तर आता तो ती म्हणते की सांगणार आहात की नाही इंद्र सर तुम्ही मला? तर आता लगेच इंद्र म्हणतो की हे बघ तू सकाळी उठली की बघ मी त्या टेबलवर ठेवून देईल. तर आता राणी म्हणते ठीक आहे मग आता झोपा. आणि इंद्र आणि राणी झोपतात. तर आता ते दोघं झोपल्यावरती आता ते झोपतात. तिकडं जे राणीचे बुवा आणि जो गोट्या असतो ते ड्रिंक पेत बसलेले असतात. तर आता जो गोट्या आहे राणीचं फॅक्टरीत झालेलं सगळं कौतुक, राणीने केली कामगिरी हे सगळं बुवांना सांगण्याचा प्रयत्न करतो आणि तो सांगत असतो काय काय घडलंय ते. तर आता लगेच इकडं जे बुवा आहेत ते खूप ड्रिंक पिलेली असते, त्यांच्या डोक्यामध्ये वेगळं टेन्शन असतं. राणीची आई आजारी आहे याचं टेन्शन त्यांच्या डोक्यात असतं, त्यामुळं जो गोट्या सांगतोय त्याच्याकडे काहीच लक्ष नसतं त्यांचं. तर आता गोट्या म्हणतो की बुवा काय झालं आहे तुम्हाला, बोलत का नाही आहे तुम्ही, मी काय सांगतोय ऐकलं का तुम्ही? तर आता बुवा म्हणतात की हो ते कुणाच तरी भांडणं झाले ते सांगतोय ना तू. तर आता गोट्या म्हणतो की अहो बुवा असं काय करताय, मी असं काही नाही सांगितलं तुम्हाला, अहो मी वेगळं सांगत होतो. तर आता लगेच ते म्हणतात काय सांगत होता गोट्या? तर आता लगेच ते तो बुवांना विचारतो काय हो बुवा तुमच्या डोक्यामध्ये कशाचं टेन्शन आहे का, काही टेन्शन असेल तर मला सांगा बरं तुम्ही. तर आता बुवा म्हणतात काही नाही रे, काही नाही टेन्शन. तर आता लगेच तो म्हणतो की माझ्या भावाला सांगायला मी, बुवा खूप टेन्शनमध्ये राहतात. तर आता लगेच बुवा म्हणतात की अरे खरंच माझ्या डोक्यामध्ये काहीच टेन्शन नाही आहे. तर आता तो म्हणतो की सांगणार आहेत की नाही, काय करू आबा बुवा मी? तर आता बुवा म्हणतात हे बघ अरे राणीच्या आईचं खूप दुखतंय आणि ती खूप आजारी आहे, तिला बरं करण्यासाठी काय करू मी? अरे तिची कंबर खूप दुखतात आणि कंबर दुखतात ना त्यामुळे तिला खूप त्रास होतो. अरे पण तो त्रास आता काय करू, दवाखाना करायचं म्हटलं तर तुला माहिती आहे दवाखान्याला किती पैसे लागतात ते, आणि आपले कुठून आणायचे एवढे पैसे, आपण गरीब माणसं एवढे पैसे आणणार कुठून? तर आता लगेच गोट्या बोलतो की आबा तुम्ही हे इंद्र सरांना नाही तर आपल्या भावाला सांगा ना, नाहीतर आबांसोबत बोला, आबा आपल्याला काहीतरी मदत करील, अहो आबा खरंच खूप चांगला माणूस आहे. तर आता लगेच जे हे असतात बुवा ते म्हणतात हे बघ गोट्या अजिबात कुणाला सांगायचं नाही, आबा त्यांची मदत अजिबात नाही घ्यायची मला, अरे कारण की सोयरेधायऱ्यांची मदत घेऊन काय फायदा, सोयऱ्यांची अजिबात मदत घ्यायची नाही आपण, अजिबात असं काही करायचं नाही. हे बघ.
तुला मी आधी सांगून ठेवतो, तू जर राणीला याच्यातलं काही सांगितलं तर बघ, तुला माझी शपथ आहे, यातलं कोणतीच गोष्ट तू राणीला कळून देऊ नको, कारण की तिला हे सगळं कळलं तिला खूप त्रास होईल, त्यामुळे याच्यातलं काहीच तू राणीला सांगू नकोस असं म्हणत असतो. तर आता लगेच इकडं जो गोट्या आहे तो म्हणतो की अहो बुवा, पण आपण आता कसं करायचं, मग कुठून आणणार आहोत आपण एवढे पैसे? आहेत का तुमच्याकडे एवढे पैसे? नाही आहे ना, मग तुम्ही असं का करताय? सांगू द्या ना माझ्या भावाला. तर ते म्हणतात की नाही नाही असं म्हणतात. आणि आता इकडं जी राणी आहे ती झोपलेली असते, ती झोपेत असते फुल. तेवढ्यात तिला स्वप्न पडतं. त्या स्वप्नामध्ये तिला दिसतं की चिकू एका गाडीला धडकते असं तिला त्या स्वप्नात दिसतं. त्यामुळं ती खूपच घाबरून जाते आणि ती उठून बघते तर काही नाही, सकाळ झालेली असते. इंद्र पण उठतो आणि राणी इंद्र उठतात. तर आता इंद्र राणीला म्हणत असतो की राणी तू हे बघ, मी दिलेला ड्रेस घालायचा, तिथं ठेवलाय तो ड्रेस घालून घालायचा, मला नाही माहिती. तर राणी म्हणते इंद्र सर मी नाही घालणार आहो, मला बाकीचे काय म्हणतील, तुम्ही म्हणताय ड्रेस घाल, पण आता मालती आई आबा ते सगळे काय बोलतील, मला नावं ठेवतील अहो सगळेजण, त्यामुळं मी नाही घालणार हा ड्रेस. तर असं त्यांच्या दोघांचं चालू असतं. तेवढ्यात एकमेकाला धडकतात आणि ते बेडवर पडतात. बेडवर पडल्यावरती इंद्र राणीकडे बघत राहतो आणि राणी इंद्राकडे, आणि आता दोघं एकमेकाच्या प्रेमात झालेले असतात. तर आता राणी म्हणत असते मी नाही घालणार इंद्र सर ड्रेस, पण इंद्र म्हणतो तुला ड्रेस घालावंच लागेल आणि तो तिकडे जातो निघून आणि तो फ्रेश होऊन आता ऑफिसचे कपडे घालून खाली तो म्हणतो राणी मी आता खाली जाऊन थांबणार आहे, त्यामुळं तू आता कपडे घालून खाली यायचं, मला बाकीचं माहीत नाही, नाही तर बोलणार नाही मी तुझ्याशी असं म्हणतो. आणि आता तो खाली येतो आणि आता इकडं जी राणी आहे ती आवरायला लागते. तर आता इकडं तिच्या मनामध्ये विचार चालू असतो, घालू की नको ते कपडे, मी जर नाही घातले तर इंद्र सर रागवतील, घातले तर घरचे मालती आणि त्या, मग काय करू मी, मला ओरडा बसेल नाही तर, असं बोलत असते. तेवढ्यात आता इकडं मालतील त्यांना इंद्र असतो तो म्हणत असतो की लवकरात लवकर सगळ्यांनी इकडे या. तर आता तो सगळ्यांना तिथे बोलावून घेतो. सगळेजण येतात आणि म्हणतात काय रे इंद्रा, काय झालं, का सगळ्यांना बोलवतोय? तर आता लगेच ते म्हणतात की हे बघा तुम्हाला माहिती आहे का, मी आता आपल्यासमोर जी राणी येणार आहे ना, ते राणीला तुम्ही काही म्हणायचं नाही, उलटं म्हणायचं राणी खरंच खूप भारी दिसते तू आणि खूप छान दिसतोय तुला हा ड्रेस असं म्हणायचं. अरे ती वेगळ्या लुकमध्ये येते सगळ्यांसमोर, कारण की ती आता फॅक्टरीमध्ये माझा पी आहे ना, माझा पी असल्यामुळे आता माझ्या पी एला सगळ्यांचं तुम्हाला माहिती आहे का फॅक्टरीमध्ये ड्रेस ठरवलेले आहे, सगळ्यांचे गणवेश ठरलेले असतात, त्यामुळं जसं जसं वेअर करायचे. आणि जो पी असतो त्याचा पण आता एक गणवेश ठरलेला आहे, पी एने जो घालायचा तो ठरलेला असतो आणि मग तोच राणी घालणार आहे. आणि ती घालत नव्हते पण मी तिला जबरदस्ती बळजबरी केली आहे आणि ती खाली आली का फक्त एवढंच म्हणायचं की राणी खरंच खूप भारी दिसते आणि तिला प्रोत्साहन द्यायचं, कारण की तिच्या मनाला वाईट नको वाटायला. ती एक तर घालत नव्हती, मी तिला बळजबरी तो ड्रेस घालायला सांगितला आहे. तर सगळे म्हणतात ठीक आहे. आणि आता राणी खाली येते. खाली आल्यावरती सगळेजण राणीकडे बघतात. तर राणी मेकअप वगैरे करून आलेली असते आणि जीन्स आणि टॉप घालून आलेली असते. तर आता सगळे राणीकडे बघत राहतात.
आणि सगळ्यांना आनंद होतो. पण मालती म्हणते, काय घालून आलीस हे? अगं महाडिकांची सून आहेस तू, हे काय कपडे घातले तुला कळतं का? महाडिकांचे काही संसार वगैरे संस्कार वगैरे कळत नाही का? तर आता लगेच इंद्र बोलतो, आई असं का बोलते तिला, असं काय करते गं ती, तिने काय केलंय, फक्त कपडे तर घातले ना. तर आता लगेच मालती म्हणते की हे बघ इंद्र, हे असे आपल्या घरात चालत नाही. तर आता इंद्र म्हणतो, आपल्या घरात चालत नाही, जर आता हे जर उर्मिला वहिनीने किंवा दुसरं कोणी घातले असते ना तर तू लगेच म्हणले असते वाव खूप भारी दिसतोय, तिला आशीर्वाद दिले असते, तिचं कौतुक केलं असतं, तिला प्रोत्साहन दिलं असतं. पण आता राणीने जे घातले ना तेच तुला देखवत नाही आहे, असं इंद्र आणि आबा बोलतात. आबा बोलतात, राणी खरंच खूप कौतुकास्पद आहे तुमच्या दोघांची जोडी, खरंच दोघं पण अगदी अतिउत्तम दिसताय, खरंच खूप छान दिसताय दोघेजणं, असं आबा बोलतात. तर आता मालती म्हणते की काय गं, काय चवाची दिसते ती, आणि आता तिथं डोक्यावरच बसून घेतलं इंद्रा, तुला काय कळतं रे, तुला काहीच कळत नाही तिचं कशी वागते ती. आणि तिला म्हणतो PA, कशाची PA रे, हिला कळतंय का काही? तर आता इंद्र म्हणतो की हे बघ, मालती म्हणते तिला या ऑफिसला मी फॅक्टरी द्यायला परवानगी दिली आहे, म्हणजे तिला कपडे घालायला परवानगी दिली असं नाही. तर आता इंद्र म्हणतो की आई काय झालं तर राणी ह्याच कपड्यामध्ये माझ्या फॅक्टरीत येईल, कारण की आता दुसरे माझ्या सोबत एखादी मुलगी असते तर तिला पण असेच कपडे घालावे लागले असते, मग राणीने घातले याच्यात काय हरकत झाली आहे, जाऊ दे घालू दे असं म्हणतो. आणि आता तो म्हणतो की चल राणी आपण जाऊयात. आणि सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन ते खाली पाय पडायला लागतात, मालतीच्या आबांच्या सगळ्यांच्या आशीर्वाद घ्यायला लागतात. तेवढ्यात आता लगेच जी मालती आहे तिथून रागारागा निघून जातात. आबा म्हणतात हे बघा, दोघांचं कौतुक करतात, दोघांना जवळ घेतात आणि दोघांचं पण खूप कौतुक करतात आणि म्हणतात काळजी करू नका, मी कायम तुमच्यासोबत आहे. इंद्रा खरंच तू बायकोला अशीच साथ देत राहा, तुझी बायको अशी नाही स्त्रीची वाटचाल होईल, स्त्री पुढे जाईल असं म्हणतात. तर आता बघूया पुढील भागामध्ये इंद्र आणि राणी सोबत फॅक्टरीत जाणारे, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.